नमस्कार, फास्ट अँड बेस्ट हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलमध्ये मी दादा सुखाने आपले सर्वांचे स्वागत करत आहे. येत्या 24 तासातील हवामान अंदाज पाहूया. सध्या कमी दाबाचं क्षेत्र उद्यापर्यंत इकडे उत्तर भागातून जायचं आहे. साधारण झाशी, कोटा, उदयपूर, नवी दिल्ली, जोधपूर ह्या भागातून, राजस्थानच्या पंजाब ह्या भागातून कमी दाबाचं क्षेत्र आहे. त्यामुळे तिकडेच गडगडाटी पाऊस होण्याची शक्यता आता सध्या बनताना दिसत आहे. तरी पण हा अंदाज बघूया, पावसाचा अंदाज काय आहे तो. एकंदरीत 24 तासात पाहायला गेलं तर जिथे कमी दाबाचं क्षेत्र आहे साधारणतः जोधपूर, झाशी ह्या भागातून गडगडाटी पाऊस होण्याची शक्यता आहे. तिथून पाहायला गेलं तर आपल्या राज्याकडे सुद्धा पावसाची शक्यता आहे. ते पण कोणत्या भागात आहे ते थोडीशी पाहूया. साधारण ठोकताळा पाहायला गेला तर राज्यामध्ये चंद्रपूर म्हणजे विदर्भ पट्ट्यामध्ये चंद्रपूर आणि माकोना, उमरेड, नागपूर, भंडारा, गोंदिया ह्या भागात मध्यम स्वरूपाचा पावसाची शक्यता आहे. तिथून पूर्वेकडे थोडीशी पावसाची शक्यता बनते. पश्चिम भागात पाहायला गेलं तर मराठवाडा विभागामध्ये सुद्धा पावसाची शक्यता बऱ्यापैकी म्हणजे दाखवत आहे. यवतमाळ, पुसाड, उमरखेड आणि इकडे तेलंगणा साईड, वाशिम, हिंगोली, परत नांदेड, जिंतूर ह्याही भागातून मध्यम स्वरूपाचा पाऊस आहे. आणि अकोला, कारंजा, यवतमाळ, अमरावती या पट्ट्यात हलक्याच्या पावसाची शक्यता आहे. परत वारुड, अचलपूर, अकोट या भागात सुद्धा हलक्याच्या पावसाची, हलक्या मध्यम पावसाची शक्यता दाखवत आहे. त्यानंतर इकडे बुऱ्हाणपूर आणि इकडे दक्षिणेकडे जळगाव साईडला सुद्धा पश्चिमी बाजूला खामगाव, सिल्लोड, चिखली ह्या भागातून लोणारपर्यंत हलक्याशा काही मध्यमशा सरी येतील असं दिसतं. आणि परत धुळे, शिरपूर, आणि नंदुरबार परिसरामध्ये सुद्धा पावसाची शक्यता आहे. ढाणगाव ह्या भागात सुद्धा हलक्याशा ते मध्यम स्वरूपाची शक्यता दिसून येते. नंदुरबार, साक्री, मालेगाव, मनमाड, नाशिक, वैजापूरचा पश्चिम भागातून पावसाची शक्यता कमी आहे. हलक्याशा पावसाची शक्यता वाटते. तसेच जुन्नर, खेड, अहमदनगर, पुणे आणि जेजुरी, डाऊन, बारामती, सातारा पूर्व भाग, कराड, वडूज, इंदापूर, सांगली, कोल्हापूरचा पूर्व भागातून जतपर्यंत हलक्याशा पावसाची शक्यता आहे. पंढरपूर, सोलापूर ह्या भागातसुद्धा हलक्याशा पावसाची शक्यता आहे. इकडे बार्शी, करमाळा, पेठ, बीड, माजलगाव ह्या भागातून परळीपर्यंत मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता दिसून येते. पावसाची शक्यता जास्त आहे. तिथून पश्चिम महाराष्ट्रात पाहायला गेलं घाट परिसरामध्ये तर संपूर्ण म्हणजे गोवा परिसरात, बेळगाव परिसर आणि गोवा पट्ट्यात पावसाची चांगला आहे परिस्थिती, मध्यम स्वरूपाचा पाऊस आहे. आणि सिंधुदुर्ग पट्टा म्हणजे सावंतवाडी, राजापूर, रत्नागिरी आणि परत चिपळूण, सातारा पश्चिम भाग म्हणजे घाट परिसर संपूर्णतः, गोरेगाव परिसर, खोपोली, कल्याण डोंबिवली, इगतपुरी ह्या पट्ट्यात मध्यम ते काहीसा जोरदार पावसाची शक्यता आहे. वाडा, पालघर, नाशिक, सिल्वास आणि डहाणू ह्या भागातून नवापूरपर्यंत हलक्या मध्यम पावसाची शक्यता आहे. हा झाला 24 तासातील हवामान अंदाज. 48 तासात थोडासा बदल आहे हवामानात. इगतपुरी या भागातून थोडासा जास्त दाखवतोय पावसाची शक्यता पश्चिम महाराष्ट्रातून. बाकी सर्व पाहायला गेलं तर तेवढा काय फरक वाटत नाही. आणि परत इकडे विदर्भ पट्ट्यात थोडासा पावसाची शक्यता जास्त वाढणार असे हे मॉडेल दाखवत आहे. चंद्रपूर, गडचिरोली परिसरातून गोंदियापर्यंत वाढेल असं 48 तासानंतर दाखवत आहे. तर हा झाला थोडक्यात हवामान अंदाज 48 आणि तासाचा 72 तासापुढे जास्त दाखवते, पण येऊ लांबचा पल्ला आहे, तरी पण ह्याच्यावर नजर ठेवू का तर इतर पट्ट्यामध्ये पावसाचा जोर जास्त 72 तासानंतर म्हणजे 2-4 दिवसांनी पावसाचा जोर वाढतेला दाखवत आहे. लोणार, पुसद ह्या भागातून सुद्धा पावसाचा जोर म्हणजे उत्तर महाराष्ट्रात दाखवते जास्त. इकडे नंदुरबार, बडोदा ह्या भागात मुसळधार अतिवृष्टीसारखा पाऊस पण दाखवत आहे. एक 4 दिवसाच्या ह्याच्यावर लक्ष ठेवून राहू. पश्चिम महाराष्ट्रात म्हणजे कोकणपट्टीत मुसळधार ते अतिमुसळधार असा पाऊस दिसत आहे आणि मध्य महाराष्ट्रात मध्यम स्वरूपाचा, हलक्या मध्यम स्वरूपाचा पाऊस राहणार आहे. मध्य महाराष्ट्रात पावसाची शक्यता कमी आहे. नवीन नवीन अपडेट पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करून घ्या, व्हिडिओ लाईक करत चला. धन्यवाद.